नाशिक शिक्षक मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित संस्थांवर विविध शासकीय विभागांची धाड पडल्याची माहिती असून 3 जूनपासून आतापर्यंत 3 वेळा शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क, शिक्षण विभाग यांसह विविध प्रकारचे धाडसत्र सुरू असल्यानं विविध शासकीय पथक कोपरगावात दाखल झालेत. विवेक कोल्हे यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं उमेदवारी मागे घेण्यासाठी तर हा दबावतंत्र सुरू नाही ना, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. विवेक कोल्हे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष असल्याने या ठिकाणी धाडसत्र सुरू असल्याचं बोललं जात आहे. या धाडसत्राबाबत राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी दुजोरा दिला आहे. कोपरगाव येथील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यावर विविध शासकीय विभागांच्या पथकांची छापा मारलाय. विविध विभागातील कागदपत्रांची अधिकाऱ्यांकडून तपासणी केली जात असून संस्थेच्या अधिकाऱ्यांची देखील चौकशी सुरू आहे. संजीवनी शिक्षण संस्थेची देखील कागदपत्र तपासणी शिक्षण विभागाचे पथक करीत असल्याची माहिती असून गेल्या 14 तासांपासून कारखान्यातील व शिक्षण विभागातील व शिक्षण संस्थेतील विविध अधिकाऱ्यांची चौकशी होत असल्याची सूत्रांची माहिती आहे. अनेक वेळा कारवाईसाठी दाखल झालेल्या शासनाच्या विविध पथकांकडून अत्यंत गोपनीयता पाळली जाते. सध्या तरी काही अनियमितता आढळली नसल्याची माहिती असून पुढे काही माहिती समोर येते याकडे अनेकांच्या नजरा लागल्या आहेत. शिक्षक मतदारसंघातून विवेक कोल्हे यांनी अपक्ष उमेदवारी मागे घेण्यासाठी दबावतंत्राचा वापर होत असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर येथील पथकानं आतापर्यंत चौकशी केल्याची माहिती असून 3 जूनपासून आजपर्यंत तिसऱ्यांदा चौकशी होत असून अद्याप देखील काही गैरप्रकार आढळले नसल्याची प्राथमिक माहिती आहे. शासनाचे अधिकारी प्रसार माध्यमांसमोर कधी माहिती देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान शासनाच्या विविध अधिकाऱ्यांची धाड टाकली, मात्र आता पोलिसांना याची कोणतीही माहिती संबंधित पथकानं दिलेली नाही. मात्र विवेक कोल्हे यांनी निवडणुकीतून माघारी घ्यावी म्हणून हा सगळा प्रकार झाल्याची चर्चा जरी सर्वत्र होत असली तरी मात्र अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या विवेक कोल्हे यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवत या धाडसत्राला भीक न घालता निवडणुकीची रंगात कायम ठेवल्याचे चित्र आहे. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi.
संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.